Shinde आणि नार्वेकरांची भेट निकालावरती मिलीभगत करण्यासाठी तर झाली नव्हती ना, असा सवाल आता उद्धव ठाकरे यांनी जोरदार टीका करत केलेला आहे. दोघंही मिळून लोकशाहीची हत्या तर करणार नाहीत ना, असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. तसंच मुख्यमंत्री Shinde आणि विधानसभा अध्यक्ष नार्वेकर भेटी विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केल्याची माहिती सुद्धा उद्धव ठाकरे यांनी दिलेली आहे. तर दबाव निर्माण करण्यासाठी आरोप केला जात असून कोणत्याही दबावाला बळी पडणार नसून कायदेशीर बाबींची विचार करूनच निर्णय देणार असल्याचं सुद्धा राहुल नार्वेकर म्हणालेले आहेत.
न्यायाधीश आणि आरोपीची मिलीभगत आहे का?
का अशा प्रकारची?
आणि ही मिलीभगत असेल तर हा कोणाचा वैयक्तिक खटला नाहीये, हा देशात पुढे लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही, का हे दोघेही मिळून लोकशाहीचा खून करणार आहेत, ते उद्याच्या निर्णयावरनं जाहीर होईल.
जेव्हा बिनबुडाचे आरोप होतात त्यावेळेला ते केवळ जो व्यक्ती निर्णय घेत असतो त्या व्यक्तीच्या निर्णय प्रक्रियेवरती प्रभाव टाकण्यासाठी, दबाव टाकण्यासाठी असे आरोप केले जातात. पण आपल्या माध्यमातून राज्याच्या आणि देशाच्या जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की मी जो निर्णय घेणार आहे तो संविधानाच्या तरतुदीच्या आधारावरती.
घटनेचा आधार घेतला तर ते लढू शकत नाही, पण घटना मोडीत काढण्यासाठी म्हणून आणखीन काही ते करतायत का हे उद्या पाहावं लागेल. आणि म्हणून मी वारंवार सांगतोय की सर्वोच्च न्यायालयात आम्ही काल एक ॲफिडेव्हिटद्वारा हे नमूद केलेलं आहे. आज आपल्या माध्यमातून मी जनतेच्या न्यायालयात सुद्धा हे नमूद करू इच्छितोय.
नाही, कोर्टात जायचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण मला तरी आजपर्यंत असं झालं नव्हतं कोर्टात गेले आणि दुसऱ्या तासाला सर्व्हिस झाली. म्हणजे सर्व्हिस करून कोर्टात जाऊन काय दबाव पडणार नाहीये माझ्यावर. माझी बाजू ही अत्यंत, मी जी मी जे कार्य करत आहे ते अत्यंत कायदेशीररित्या योग्य आहे.